आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी तर शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाला सुरुवात होणार आहे. 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा अवकाळी स्वरूपाचा पाऊस सक्रिय होणार आहे. या दरम्यान राज्यातील काही जिल्हे असे असतील ज्या भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल. मात्र काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर जाणून घेऊयात सर्वच भागांची अपडेट, नेमका कोणत्या भागांमध्ये किती आणि कसा पाऊस होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, जेणेकरून आपला दररोजचा येणारा व्हिडिओ आपल्या गावापर्यंत, जिल्ह्यापर्यंत दररोज आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करा आणि आपण कोणत्या भागातून आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आपल्या भागाचा अंदाज पुढील व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला देता येईल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आता सविस्तर अंदाज. मित्रांनो, 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरम्यान विशेष करून मध्य महाराष्ट्रातील काही भाग आणि विदर्भातील परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस ते मध्यम स्वरूपाचा पाऊस यातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. यामध्ये सांगली असेल, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, अहमदनगर तसेच पुण्याचा काही भाग आणि विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, भंडारा, वर्धा या परिसरात देखील पावसाचा जोर काहीसा जास्त राहू शकतो. मात्र मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 1 डिसेंबर ते 7 डिसेंबरच्या दरम्यान या भागात देखील होऊ शकतो. पुढील एक आठवडा राज्यात पावसाचे वातावरण राहील. उत्तर महाराष्ट्रात पहिले असता सुरुवातीचे 2 ते 3 दिवस आपल्याला 1 तारखेपासून ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये मात्र 5 ते 7 डिसेंबर दरम्यान या भागात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. काही परिसरामध्ये मोठा पाऊस उत्तर महाराष्ट्रात देखील होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.